निवडणूक लढवली.
कार्यकर्त्याच्या प्रत्येक कार्यकर्त्याला कार्यकर्त्याला वाटतं की माझा नेता अजून मोठा झाला पाहिजे, ही निवडणूक लढवली पुढल्या त्याने त्याच्यापेक्षा मोठी निवडणूक लढवली पाहिजे. कार्यकर्ता तर कार्यकर्ताच असतो ना. जर कार्यकर्ता जर नेत्याचं हित बघत नाही बघत नाही म्हणलं तर कार्यकर्ता कसला? माझे सगळे जीवाभावाचे लोक आहेत, त्यांना वाटतं आपण अजून वर गेलं पाहिजे, अजून वर गेलं पाहिजे, ही त्यांची भावना आहे.
कार्यकर्त्यांनी आग्रह केला तर निवडणूक लढवणार.
तर काय असतं काय असतं कार्यकर्त्यांचा आग्रह असो किंवा जनतेचा कौल काय आहे, अजून जनतेचा कौल काय आहे, कार्यकर्त्यांचा आग्रह काय आहे, हे अजून पाहिलेला नाही. कार्यकर्ते एक लिमिटेड असतात, ते आपल्या आजूबाजूला फिरत असतात आणि ते कधी कधी आपल्या सुरात सूर मिसळीत असतात. पण खऱ्या अर्थाने जे ग्राउंड लेवलला जनता आहे, जे मतदार आहे, त्या मतदारांची भावना काय आहे ती पण तपासली पाहिजे ना. बऱ्याच वेळा बऱ्याच राजकीय नेते मंडळींना कधी कधी असा फटका पडतो की अरे ते म्हणतो हा नेता माझ्याबरोबर होता, तो ना म्हणे आता माझ्याबरोबर, निकाल लागला जरा असं उलटा निकाल कसा लागला. त्यांनी जनतेचा सुरत तपासलेला नसतो ना. जनताचं मत काय हे पाहणं गरजेचं आहे आणि त्यावेळेस मग काही निर्णय घ्यायची वेळ आली तर त्यावेळेस निर्णय घेऊ.
काल अ, उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुजय विखे म्हणाले की मी माझ्या विकासाच्या जोरावरती अ, मी निवडून येईन.
आता मी तुम्हाला सांगितलं कोण काय म्हणलं याला मी त्यांच्या वक्तव्याला मी एखादं त्या विषयावर बोलणं योग्य नाही ना, ते त्यांचं मत झालं. आता मी एखादी गोष्ट बोललो तर मला एखाद्याने काउंटर करणे हा त्याचा तसा बालिशपणा होऊ शकतो ना. त्यामुळे आपण कशाला काउंटर करायचं? त्यांना जे योग्य वाटतं ना, प्रत्येक माणसाला वाटतं की मी हे केलं ते योग्य आहे, त्याला जर योग्य वाटत असेल तर आपण कशाला त्या मुद्दा खोडायचा.
आता मग आता नियोजन कसं असणार आहे दिवसभराचं सगळं आता काय?
आता नियोजनाची पत्रिका जरा आण रे, ती पत्रिका माझ्या कार्यक्रमाची तुम्हाला कार्यक्रमाची
नाही, आता तुतारी तर वाजली, तुमच्या घराबाहेर तुतारी तर वाजलेली आहे आता,
नाही वाजली बिजली काय नाही, पत्रिका दाखव रे जरा.
जर जर तुतारी जर तुतारी नाही वाजली.
आता हे बघा, तू तसं माझ्या प्रोग्राम पाहिला तर हे बघा इथं पुढं अजून काही असं आहे का? जर माझं काही तसं नियोजित असतं ते कार्यक्रम पत्रिका असते ना, याच्यावर असतं ना, असं काहीच नाही ना. बघा ना, सकाळी तिसगावचा दसक्रिया उद्घाटन आहेत आमचे, दहा पंधरा उद्घाटन आहेत,
पण तरी काही होऊ शकतं. तुम्ही पण तुम्ही जसं सांगितलं की काही पण होऊ शकतं कोणत्या क्षणाला.
ते तर होतच ना हो. ते तर हा आज जर काही होण्याचे चिन्ह असले ना तर पहिला तुम्हाला फोन करेन.
आज काही होईल का? आज काही होईल?
आता पुण्याकडे किती वाजता निघणार आहे पुस्तक प्रकाशनासाठी? कसं?
नाही तुम्ही जर आले तर बरं होईल उलट. माझं तर म्हणणं आहे उलट चांगलं आहे ना. उलट आम्ही एवढं कोविडचं काम केलं, आमचं प्रका पुस्तक प्रकाशन उलट हायलाईट होईल ना राव. हां, पुस्तकं पण एकदम तुम्ही सुद्धा निश्चित वाचायचं पुस्तक हा एकदम जे जे अनुभवलं ना ते लिहिलं आहे. कोविड हा प्रत्येकाच्या घराला स्पर्श करून गेलेला आहे. एखादी घटना घडली एखाद्या घ कुटुंबात, एक दोन घटना घडल्या, पण मी दिवसभरात अनेक घटना पाहिल्या.
आणि त्या घटना मला इतक्या हृदयस्पर्शी झाल्यात ना काही घटना, त्या घटनांचा उल्लेख मी त्या पुस्तकात केलेला आहे, त्याच्यामुळे ते वाचलं पाहिजे उलट.
सुजय विखेने असं सांगितलंय की दोन हजार एकोणीसची जी निवडणूक आहे ते मोठ्या संघर्षातून झाली, कुठेतरी पवार वर्सेस विखे अशी अशी देखील एक संघर्ष पाहायला मिळाला. यावेळेस मात्र मी फक्त विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार आणि ज्यांनी ज्यांना कोणाला अपेक्षा आहे लोकसभा लढवण्याची त्यांनी काय विकास केला एकदा जनतेला सांगावं.
नाही, ते त्यांचं मत झालं ना, ते त्यांचं मत झालं. जनता बोलली पाहिजे ना. मी ना मगाशी नाही का तुम्ही सांगितलं तुमचं काय, मी सांगितलं आता लोकांचा सूर काय, जनतेचा सूर काय, हे महत्त्वाचं आहे. मी जर उद्या बोललो मी लय विकास केला, लोक जर बोलले नाही अरे तर त्याला महत्त्व आहे का? हा विकासाचा बेनिफिट हा सर्वसामान्य लोकांना गावागावामध्ये जातो, त्या लोकांनी बोललं पाहिजे. आज जर माझ्या मतदारसंघात मी सांगतो की माझ्या मतदारसंघात मी जास्तीत जास्त कामं केले असं मी बोललो, मी फक्त बोललो आणि लोक जर बोलले नाही तर याचा अर्थ मी काहीतरी चुकीचं बोलतो. त्याच्यामुळे लोकांचा कौल लोक बोलले पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यामुळं ते काय बोलले त्यापेक्षा आपण म्हणजे ही भावना मला समजते म्हणून मी बोललो, हे बोललो.
तर मग आज लोक म्हणतात
तुम्ही तुमचा लोकांचा अ, सूर जो आहे तर तो जाणून घेणार आहात का?
हां हां
जे तुमचे मतदार आहे किंवा अ, मतदारसंघातील लोक आहेत त्याचा सूर जाणून घेणार.
मी मी एक आहे ना, माझी एक सवय, मी कुठलीच गोष्ट असा एखाद्या एक हेकेखोर स्वभाव असतो एखाद्याचा, कोणाचं ऐकायचं नाही, स्वतःचंच घोडं दामटायचं, मग असं एक सव सवय असते. मी त्यातला नाही, मी छोट्या छोट्या मुलांचं सुद्धा ऐकून घेतो. एखाद्या एखादा शेतात काम करणारा शेतमजुराचं सुद्धा मत ऐकून घेतो आणि त्यावर निर्णय घेत असतो मी. त्यामुळं आणि त्यांचं कधी कधी असा एखादा सर्वसामान्य गुराखी सुद्धा असा सल्ला देऊन जातो ना, तो आपल्याला त्या कालावधीत त्याचा शंभर टक्के चांगला फायदा होत असतो. त्यामुळं आपल्याला सर्वसामान्य लोकांचं ऐकायचं. त्यांच्यात कसं असतं, जे गावाचे गाव कारभारी जे चौकात बसलेले असतात त्यांचे त्यांना पूर्ण गावाचा आराखडा असतो, त्यांना त्या आजूबाजूच्या दहा गावांचा आराखडा असतो. अशा लोकांशी सुद्धा चर्चा केली पाहिजे. शेतात शेतकाम करणाऱ्या ज्या महिला असतात त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली पाहिजे, त्यांचं सुद्धा मत ऐकून घेतलं पाहिजे.
नाही, पण एकंदरीत नगर दक्षिण
नगर दक्षिणमध्ये तुम्ही गेल्या काही दिवसापासून फिरताय, तुमचं मूड म्हणजे तुम्ही अं, काय लोकांचं मूड काय म्हणजे तुम्हाला त्याचा अंदाज आला आहे?
नाही फिरता मी तर कायम फिरतो ना हो साहेब, मी कायम फिरतो. मग काय ते काय निवडणुकीचं उद्दिष्ट ठेवून नाही फिरलो मी कधी. आपलं चालायचं, लोकांना आपल्याला सवय, लोक जिंकायचे, लोकांचं मन जेवढं मनात घर करता येईल तेवढं घर करायचं आणि आपलं पुढं चालायचं, एक एक आपलं मावळा जोडीत चालायचं.
तुम्ही आता सांगताय की लोकांचं मत जाणून घेणार, परंतु लोकांची तुमची मन जिंकली आहेत, लोकांचा असाच कौल आहे ऐंशी टक्के की निलेश लंकेने आता तुतारी घ्यावी, लोकांचं तर कौल आहे. मग आता तुम्ही
नाही, तुम्हाला माहीत असू शकतो, पण मला उलट तुम्ही ज्या ज्या लोकांचं म्हणणं आहे का त्यांच्याशी मी पण एकदा खाजगीत बोललो ना, तर तुमच्याशी काही वेगळं बोलतात तर माझ्याशी काही वेगळं बोलतात, एकदा बघू ना आपण.
ठीक.